तुमची कुंडली काढायला लावू नका, केडगावमध्ये Nilesh lanke यांचा इशारा. आतापर्यंत तुम्हाला पचले असेल, तुम्हाला दहशतीसाठी चार गुंड पाळता येत असतील, वेळ आली तर ते पाय लावून पळून जातील. दुसरीकडे माझ्याकडे असंख्य जीवाभावाचे सहकारी आहेत. पाळणारे गुंड किती पुढे येतात हे मलाही माहिती आहे. माझे सहकारी पळाले ना, मी माझ्या बापाचे नाव बदलून ठेवील, असे सांगत आमदार Nilesh lanke यांनी केडगावातील गुंडगिरी हद्दपार करण्याची ग्वाही दिली आहे. लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांच्या प्रचारार्थ केडगाव उपनगरात प्रचार फेरी तसेच कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी लंके हे बोलत होते. लंके म्हणाले, आपण ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका, विधानसभेच्या निवडणुकीत गांभीर्याने मतदान करतो. लोकसभेची निवडणूक देशाच्या हितासाठी महत्त्वाची असते. देशाचे भवितव्य घडविणारी ही निवडणूक असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान वाचविण्यासाठी ही निवडणूक आहे. आज देशाची हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. न्यायदेवता म्हणून आपण ज्या संस्थेकडे पाहतो त्या न्यायसंस्थेला हुकुमशाहीच्या चौकटीत अडकविण्याचा प्रयत्न सुरू आहे. वरिष्ठ पातळीवरून आदेश आल्यानंतर त्याच पद्धतीने न्यायव्यवस्थेकडून निकाल दिला जातो. एजन्सीचा वापर करून विविध राज्यात हस्तांतर करण्याचा प्रयत्न केला जातो. ईडी सीबीआयचा वापर करून राजकारण्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे अतिशय चांगले काम करणारे मुख्यमंत्री, त्यांनाही तुरुंगात डांबले जात असल्याचा आरोप लंके यांनी केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.